नमस्कार मित्रांनो, चला आज सकाळ सकाळ उंटांचं दर्शन झा- झालेलं आहे. चला तुम्हाला दाखवतो. हे बघा,
ए सुशांत, ए पोरा, ए
हे बघा कांबळीताईने कसं धरले बघा. लगा छान आहे, तांबडा आहे तांबडा.
बसते का?
बसायचं आहे का त्याच्यावर?
ए त्या आजीला पैसे दे.
आहे ना, हात लावू का त्याला?
लाव की धरलंय.
हा काय करत नाही ना?
हा. हम्म.
अरे बाबा,
हम्म.
अरे हो का, सेम आपल्या गायसारखं ह्याच्यात स्किन आहे बघा.
हा. ए तुझ्या कसं करायलंय? बसणार आहे.
हा हा किती रुपये बसायला?
काय नाव आहे रे तुझं?
वीस.
वीस वीस.
विलन.
ए बसते काय?
छान आहे बघा. काय नाव आहे
बसते काय?
बघा.
बसते का?
एवढ्या छानशा उंटाचं काय नाव ठेवलंय, विलन.
असू दे, बस.
हे बघा, तुझं नाव काय मित्र?
किरण खरात.
किरण खरात नाव आहे. गाव
टेंभुर्णी माळेगाव.
टेंभुर्णा. अरे आपल्याकडचाच माणूस आहे, आपल्याकडचा माणूस आहे.
ताईनं ओळखलं ना लगेच.
काय भारी बघा. अजून जरा तुम्हाला ट्राय करतो काय.
काय नाही, मुका घेता एक.
ए बाबा नको. मग हो का, हो का, हो का, कसं करते भारी.
सगळ्यांनी बघितलं, पाच सहा सहा इथे.
काय लिहिलं इथं बाबा? काय लिहिले?
तिकडे आहे.
ए ए विलन. हो का, किती भारी लिहिले बघा. ए विलन लिहिले, ए विलन.
जरा गेलं, आता दिसत नाही ते.
हा
पावसामुळे गेलंय ना, तर दिसून येतं पूर्ण ब्लॅक कलर. काय बसायचं का?
ए, रात्रीच्या चालते का?
हम्म, द्या ते.
बघा.
धर रे. ले.
उंची काय जास्त नाही तरी नाही म्हणलं तरी दीड वर्षाचा आहे बघा.
दीड वर्षाचा आहे ते.
चांगलं उंच आहे. ए, बस की काय नाही.
बसायचं आहे कोणाला विलनवर?
चला, कोण बसणार आहे? या पटकन.
किती लेकर आले ती बघ बसायला.
ए बसा की अरे.
आण्या ना बोला, आण्या बसल.
आता ना आंघोळ केला नाही ते.
<laughs>
ती लय उंच आहे ती.
विलन.
आहेत ना, मोठा राहत आहे ते वयानं बार.
हे का, ए कोणाला बसायचं बसा रे, युट्यूबवर पण येत आहे, बसा. एक राऊंड मारा. हा, त्याला त्याला वरडाशिवाय दुसरं काही कामच नाही. दिसतंय की अरे इथून दिसतंय की? होय खरंच दिसतंय ना नाव ह्याच्यात, ए विलन म्हणून दिसतंय बघ.
हो, दिसतंय, दिसतंय, नॉर्मल दिसतंय.
बघा इथं बघा, पायात घुंगर बघा. किती वर्षाचा आहे?
दीड.
दीड वर्षाचा.
बारका पिल्लू आहे.
बारकं पिल्लू, ह्याच्यापेक्षा मग उंट मोठी जायते. निघाला बघा विलन.
कोण आहे? कोण बसणार आहे?
कोण बसणार आहे रे?
सपनाला बसू दे.
सपना बसते का? <laughs>